नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ही डाळिंबाची छाटणी कशा पद्धतीने असावी याच्यावरती चर्चा करत आहोत. तर आज आपण ही आपल्या स्वतःच्याच बागेत उभे आहोत. याची छाटणी जवळजवळ आवरलेली आहे. तर बघू शकता, हे आपल्या दुसऱ्या वर्षाचं झाड आहे. याच्यामध्ये आपण ही छाटणी कशा पद्धतीने केलेली आहे, कोणत्या चुका टाळायला पाहिजेत याच्यावरती चर्चा करू. आपण बघू शकता, हे झाडावरती तुम्हाला काडीची संख्या जास्त दिसत आहे. काडीची संख्या आपण जास्त का ठेवतो आहे, तर आपल्याला जास्तीत जास्त माल हा काडीला लागला पाहिजे. आपण हे प्रत्येक शेंड्याचं टॉपिंग घेतलेलं आहे, इथे बघू शकता, इथं पण टॉपिंग घेतलेलं आहे. झाडाला पूर्णपणे आपण टॉपिंग करून घेतलेलं आहे आणि झाडाच्या मध्यभागाला काडीची संख्या ही जास्त ठेवलेली आहे. झाडाची आपण हाईट जास्त देत नाही खालून. मेजरली काय होतं आहे की छाटणीवाले जे येतात हे तुम्हाला पूर्ण झाड खालून मोकळं करून देतील. मग ह्या काड्या निघून गेल्याच्या नंतर ही जी काडी आहे हिला माल लागणार आहे. हे बघा, बघू शकता. तर होतं काय मित्रांनो, आपण ही छाटणीला सुरुवात करतो आणि निघून जातो. तर आपण बागेमध्ये थांबून राहायला पाहिजे की जेणेकरून लेबर कोणती काडी काढतंय, कोणती काडी ठेवतंय याच्याकडे आपण लक्ष द्यायला पाहिजे. त्यांना काही गोष्टी आपण समजून सांगितल्या गेल्या पाहिजेत. हे बघा, जेवढी काळी काडी जास्त राहील तुमच्याकडं तेवढा तुमच्याकडं माल जास्त राहील.